महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं अपर्णाच्या नवीन ब्लॉगमध्ये.
मी पाऊस
जरा अशी 2.5 सेकंदच वाचवायचं लाईफ.
आपण
हे सलाईन काय मला खरंच नाही माहिती, कसली बॉटल आहे मला काय माहिती. महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं अपर्णाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण वेगळा युनिक
सॉरी, मला लेट झाले 2 दिवसासाठी.
ठीक आहे गप ना. तर आज आपण एक वेगळाच व्लॉग घेऊन आलो आहे हॉस्पिटलचा. अनुष्का आजारी आहे, तिला केले ॲडमिट. किती दिवस झाले, आज 9वा दिवस आहे ॲडमिट आहे ती. आणि मी तिच्यापाशी राहून आहे, माझ्या जीवाला त्रास उगाच. <laughs> तर let's go. तर हे तुम्ही बघू शकता, अनुष्का आहे ॲडमिट. कुठे आहे? हात दाखव. हां, <laughs> ॲडमिट असून पण मोबाईल बघते. नेक्स्ट, हे सगळं आहे पेशंटच्या खाण्याचं सामान आणि खातंय बघा कोण. बघा पूर्ण नारळ खोला आहे. पाणी पिलं काय? पाणी पिलं. हे आमच्या आत्याचं कार्ट, आमच्या आत्याचं कार्ट आहे, खाण्यासाठी आलंय. आणि पेशंटसाठी चिप्स आणले होते, थम्सअप आणलं होतं, पण एकट्याने पिली, याच्यासाठी आलंय. सांगणार कोण? हे हॉस्पिटल आहे, आपलं घर नाही, आपल्या मामाचं घर नाही, आपलं स्वतःचं घर नाही. हे त्याला काय कळत नाही, पण अवघड असतं काही काहींचं. अरे पेशंट कोण, खातंय कोण. शाबास, 4 तास घालवलं आणि 5 मिनिटात ते टाकले.
गमत नाही.
अरे बा, तू फक्त तिला ठेव ना, पिशवीत नको, पिशवी राहू दे, बरं ठेव पिशवीतच. शाबास शाबास बेटे, तुमने तो कमाल कर दी. तर हा आहे आमचा टाइमपास. मी आता एवढे दिवस झाले हॉस्पिटलमध्ये राहू नये, पण ॲक्च्युली मला खरंच करमत नाही, रडायची वेळ येते, मला नाही करमत, मला घरी जायचंय.
दोघं येते बघ बाहेर ना, फॉरवर्ड फोटो काढायला रोडच्या मध्ये येते.
जोरात टिटक टिटक वाचून गपकी नाही आणि माग सरली खपाय पाहिजे कसली लोक.
अरे आज मी पण कॉलेजला गेले ॲडमिशन घ्यायला म्हणजे नाही का लिस्टसाठी तो फॉर्म सबमिट करायला गेले आणि मी बघितलं जरा मागं पुढं आला म्हातारा, त्याच्याशी गाडी सेकंदाच वाचल्याच्या जायची.
पप्पाची परी.
पप्पाची
बरी त्याला ओढ.
उडला असला रे.
त्यांना या काट्यावर ऍडमिट करायला लागलं असतं.
पैसे मला
मामाला ताप.
मामाने मला घराबाहेर काढले असते.
घराबाहेर नाही, शिव्या पकडून.
<laughs> येस पब्लिक, तुम्हाला वाटतं तेवढं आम्ही लाडाचे नाही, आम्हाला खूप कष्ट करावे लागतात. मी तर राहू नये पण मी सकाळची 6:30 वाजता घरी जाते. आमच्याकडे
झूठ बोलो और झूठ बोलो.
झूठ बोले कवा काटे. नाही, एवढ्या एवढ्या सकाळी नाही जात, 7:30 8 वाजता घरी जाते.
हो काटे नाही.
नाश्ता करते, डबा घेते, परत इकडे येते. एवढ्या लांब गाडी चालवायचं ताप मला, रोज रोज गाडी चालवायला नको वाटतं, पण तरी गाडी चालवायला लागते.
कुठं कुठं दुसरं एक्सपिरियन्स. तुम्हाला ही गाडी काय ना कोणाची
गेला आता ते काढायला सलाईन पचका केला ते बाबा बोलले नको काढू.
बस काय केलं? उनका उनका सलाईन निकालो. निकाल रहा.
त्यांचं नाव मला माहीत नाही.
कच्चा झालाय. सायन्स करून काय फायदा नाही.
सायन्स करून माझा काहीच फायदा नाही, पण हे सलाईन काय मला खरंच नाही माहिती, कसली बॉटल आहे मला काय माहिती.
विदाउट सायन्स आंधळी. काय आलं? कोणाची वाळ? अरे तुमच्या दोघांची एक डाव
गोळ्या नाही तर कुणी.
कोणाची? हे कोणा
डोळा.
हॉस्पिटलचं.
हॉस्पिटलचा डोळा.
आमच्यावर लक्ष ठेवते तिथं.
आमच्यावर लक्ष ठेवते हा रोज रोज.
पेशंट काय करते, काय खाते.
हा पेशंट काय खातोय.
आणि पेशंटच्या वस्तू कोण खाते? ही सोबत राहिली ती.
हा.
काय काय खुपली ती.
ए, मी नाही खात, मला ते आवडतच नाही.
हा, आता पेशंटला आणलेलं ती चिप्स आणि ते.
हा काय चिप्स? चिप्स मेन गोष्ट म्हणजे पेशंटला खायची नाही.
पै संत्रा आणलेले आणि आखी खाल्ली.
शी, संत्रे मला आवडतच नाही.
खोटेवाला खोटेवाला.
खोटं नाही, खोटं नाही.
घे तुझी शपथ स्वतःची.
हा माझी स्वतःची शपथ.
खाल्ली नाही ती संत्री? लाज वाटून दे, मरशील लवकर.
ए तू मरशील लोक. खाली खाली आहे संत्र.
तर बघ, तिने तर रिॲक्शन पण नाही दिलं.
हे मी संत्री खाल्ली?
हा.
खाल्ली का ग?
हा.
हे, कधी?
ए, ऐ, ई, तू खोटं बोलती तू.
हे खोटं कधी बोलती? कधी खाल्ली? कधी कधी खाल्ली सांग सांग.
मुन्ना भाई खरं बोललेली.
हे अजिबात नाही, खोटे. आणि ते नारळ पाणी मला उलटी होती.
पेशंटने मग सांगितले काय झाले. तू खोटं बोलून फायदा नाही आता.
नाही नाही. ए, मी कधी खाल्लं ग? हे सांग मग, सांग सांग त्याच्यात सगळ्यांना सांग, सगळ्यांना खोटं वाटलं, सांग.
नाही खाल्लं. नाही खाल्लं.
म्हण मी हिनी संत्री खाल्लेली नाही.
खाल्लं बस.
टॉर्चर
हा.
नाही नाही खाल्ली.
टॉर्चर करण्यात येत आहे.
हा, खरं बोलत जा जरा.
पेशंटला टॉर्चर करण्यात येते.
हाडवा हॅडवा हॅडवायला विचारायचं.
तिकडे लोक हात करू ते बघत अजून वरून कोण.
तो डोळा फक्त सरळ बघ. हा, डोळा फक्त माझा सरळ बघ.
हा.
अहो, ते मला पण बघत असेल.
हा, तू पडद्याच्या तिकडे जाऊन खाशील कोपऱ्यात बसून.
अरे मी खाली खाली म्हणती, खाली म्हणती, खाली.
खाऊन एवढं खाती पण फुगतच नाही.
कधी खाली सांग, कधी खाली?
ती पोरगी एवढं खाती पण फुगत नाही, तब्येत होत नाही पोर.
हा,
काल लॉलीपॉप आणून.
लॉलीपॉप खाणार. लॉलीपॉप मला खायचं, मी खाणार. संत्री नाही आवडत तर काहीच मी खरंच खात नाही. मला संत्री अजिबात नाही आवडत.
हो हो हो, बरोबर आहे.
उगाच मला खोटं पाडायची कामं चाललेली.
बरोबर आहे.
मी खात नाही. मला त्या नारळ पाण्याने पण उलटी होती.
हो हो.
ते संत्रा पण मला आवडत नाही. भंगार विकायचं आणि
पैसे वसूल करायचं हॉस्पिटल.
कोणतं?
ते काट्या बिट्या घेऊन जायचं.
गाठा बिटा घेऊन जायचं, पिशवीत घालून ठेवायचं का?
तू आहे की उचलायला?
नेतानी कसं न्यायचं?
होय, खिडकी कापून टाकायची रातची, ग्राइंडर आणायचा, अर्रर्र खाल्ला.
अख्खं हॉस्पिटल जागा होईल ना.
लटकायचं बेंच टाकून.
काय काय चाललंय तू हे?
एक्सा ब्लेड आणायचा. एक्सा ब्लेड आणायचा.
हा, तुला लय एक्सपिरियन्स दिसते. कोणता ब्लेड आणायचा? कोणता ब्लेड?
एक्सा दाढी करायचा.
तो म्हणतोय एक्सा ब्लेड. हमारे एंट्री का? हा, एंट्री मार. अरे तू काय पेशंट आहे ते.
जास्त तू कमी केले का ते? जायला कोणी खुचली होती रे. वाकडी गेली जरा.
दिदे आता तू मर. ते नाही का तेवढं त्या पेंड्या वाहिल्या त्या म्हणती, दिदे आता तू इथं मर.
फोन दे ठेवून. हे पेशंट नाही, बिल वाढवायचं काम चालू आहे याचं. थोडं दुखते म्हणती ना, मग कशाला सोडीन?
डॉक्टर आला, मला म्हणते काय सांगायचं नाही दुखतं म्हणून, आणि म्हणते डॉक्टरांना विचारलं ना की दुखते.
थोडं दुखते,
आणि हसते. आणि थोडं थोडं दुखते.
थोडं खायचं.
तो डॉक्टर काला सोडून आज आज डायरेक्ट बाई आजचे दिवस पण बघणार तुला खाऊन पिऊन तुला दुखत आहे का नाही, आणि मग बहुतेक तुला उद्या डिस्चार्ज.
तुला कुठं टाकलेली?
हा त्यांच्याकडेच होते.
तुला इथं होती का?
हा फक्त हॉस्पिटल हे नव्हतं, हॉस्पिटल वेगळं होतं, दुसरीकडे तिकडं होतं हायवे पलीकडे ते सिद्धिविनायक.
कुठलं?
अरे ते आयफोनला आहे ना,
हा हा.
सकाळपासून कवर बघतोय, आता का ठेवते कवर घातला.
का रे, भेटला नाही? भेटला नाही. चल येऊ घेऊन.
आता ऋतिकने आणलेलं आहे, काय काय आणलंय?
व्हायब्रेशन काय आलं? हे किती का घरातली बघते आणि घरातली शानी.
राहू दे. अरे ये लाया है और इसमें चाइनीज लाया है और ये दारू भी पीतो.
दारू ती
हा सिगरेट आणायची होती, हा चाकणा आणलाय.
अपर्णाला, मला नाही. हो, प्लेट आहे, प्लेट आहे, पाहिजे का?
आता आम्ही खातोय चायनीज.
हा, काय आलं?
आणि हा पेशंटला विचारायचं तुला खायचंय का, म्हणजे आम्हाला 10 दिवस इथंच जाऊ दे.
हे ग, खाऊन द्यायचं असते.
खा.
लई पेरतावाच होत असतो.
भुक्कडपणा करा आणि एवढा
हे सगळं संपून टाकायचं आता तुझ्या नावावर.
मी कसं आहे बळबळ खाते मग मला माहिती. तर मी खाते हाताने, का तर मी एक मराठी माणूस आहे आणि हा वाईट परिस्थिती आहे आजकालची. मी खाते हाताने कारण की हाताने खाल्लं की माझं पोट भरल्यासारखं मला वाटतं. तुझं पोट नाही भरायचं म्हणतं म्हणून खा त्याच्यामध्ये खा. तर ऋतिक घरी गेलेला आहे, पुन्हा आता मला एकटीलाच बसावं लागेल, टाइमपास काहीच नाही. तर असं असतं आमचं, पण कुठेही असो कसे असो मजा मस्ती चालतीच. अरे मजा मस्ती चालतीच, मजा मस्ती लागतेच. So thank you thank you thank thank what is mean by thank. तर असा होता आजचा आमचा दिवस, असाच गेला. बहुतेक उद्या डिस्चार्ज मिळेल मला. असं झालं मी कधी घरी जाते, गेलं तर भारीच राहू, जायचं रे. घरची कामं करायला लागली तरी काय हरकत नाही, कामं करायला पण इथं नाही राहू शकत अशीच. बापरे कंटाळा येतो.
सो कसं वाटलं तुम्हाला आजचं ब्लॉग, आमची मजा, आमची मस्ती? सो नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण वेगळा काहीतरी विषय घेऊया. आज असाच टाइमपास टाइमपास असं वाटलं करूया, सो केला. तो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. तब तक हमारे चैनल को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करना मत भूलो. तर असेच अपडेट पुढे येत जातील. So stay tune. Thank you. Jai Maharashtra. Bye bye.